आज मी करते खारी शेंगदाणे. तर एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. गॅसवरती मी पाणी ठेवले आहे गरम करायला. गरम पाणी झालेलं आहे. गरम पाण्यामध्ये शेंगदाणे टाकूया आपण. फक्त दोन मिनटं आपल्याला या गरम पाण्यामध्ये शेंगदाणे ठेवायचे आणि लगेचच काढून घ्यायचे. हे बघा, दोन मिनटं झालेले आहेत आणि आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. गॅस मी बंद करते. काढून घेऊन आपल्याला पंख्याखाली पाच मिनटं सुकवून घ्यायचे. ते सुक्या कपड्यावर टाकायचे शेंगदाणे. पाच मिनटं ह्याला आपण सुकवून घेऊया शेंगदाण्यांना पंख्याखाली किंवा किचनवरती असं कपड्यावरती खाली टाका तुम्ही. गॅसवरती मोठी अशी कढई ठेवायची आणि मीठ टाकायचं. मीठ चांगलं गरम करून घ्यायचं. मस्त असं तापलं पाहिजे मीठ. हे माझं गुलाबी कलरचं मीठ आहे म्हणून त्याचा कलर असा दिसतोय, गुलाबी गुलाबी. चांगलं गरम करून घ्यायचं मीठ. मीठ बघा चांगलं गरम करून घ्यायचं आपलं. असं मीठ चांगलं तापायला पाहिजे. आता मी हे शेंगदाणे टाकते ह्याच्यात. आता हलवत राहायचं चांगलं. चांगले भाजून घ्यायचे शेंगदाणे. हे बघा, आपले शेंगदाणे छान भाजून झाले, मस्त अगदी खरपूस भाजून घेतले. आता काढून घेऊया, गॅस बंद करूया. झारीनेच काढा म्हणजे मीठ सगळं खालती जाईल. मग किती छान जवळून दाखवते, मस्त शेंगदाणे असे झालेले.
हे बघा, आपले खारे शेंगदाणे भाजून झालेले आहे मस्त. त्याचा भाजताना सुगंध पण इतका छान येतो. खारे शेंगदाणे आपले दहा मिनिटात तयार होतात, जास्त वेळही नाही लागत आणि खरंच खूप छान लागतात दहा मिनिटामध्ये गरमागरम संध्याकाळचं थंडीतून शेंगदाणे खायला. तर आजची रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.